मी आज विषय घेऊन येत आहे संत कबीराचा राम मंदिरात सापडत नाही. माझे नाव चेतन धंद्रे, सपा महाविद्यालय पुणेचा विद्या सत सपा महाविद्यालय पुणेमधील विद्यार्थी. संत कबीर म्हणतात की राम हा माणसाच्या हृदयामध्ये आहे. तुम्हाला असंच एक उदाहरण सांगू इच्छितो. संत कबीर हे ब्राह्मण महिले विधवा ब्राह्मण विधवा महिलेच्या पोटातून जन्माला आलेले. त्या महिलेने असे विचार केले की मी विधवा आहे तरी मला बाळ जन्माला आलं, या समाजात समाजातील लोक काय म्हणतील. त्या महिलेने एका गंगेच्या धार धारेसोबत त्या संत कबीरांना सोडून दिलं. त्यानंतर एक ज्यांना पुत्र नाही असे मुस्लिम जो जोडप्यांना तो संत कबीर दिसले आणि त्या जोडप्यांनी त्या संत कबीरांना आपल्या घरी नेले आणि त्यांना मुस्लिम धर्माचं ज्ञान सांगितलं. त्यानंतर त्यांच्यामध्ये असं विचार सुरू होता की मी मुस्लिम का मी हिंदू, मी मुस्लिम का मी हिंदू. तरी ते एकदा पंचगंगेच्या घाटी पायऱ्यांवर बसून होते, ते शिक्षा घेण्यासाठी गेले होते. त्यानंतर स्वामी राजानंदांचा त्यांच्या अंतरामध्ये त्यांना संत कबीरांना पाहायला लागला. तेव्हा पाहायला लागला तेव्हा संत कबीरांच्या तोंडातून एकच उच्चार, त्यांच्या तोंडावर एकच शब्द आला, तो म्हणजे राम राम. त्यांच्या तोंडावर राम राम हा शब्द काहून आला बरं? कारण की संत कबीरांच्या मनामध्ये राम होता. त्यांच्या मनामध्ये राम होतं, कोणत्या मूर्तीमध्ये नाही, कोणत्या काहीच्या कशामध्ये नाही. संत कबीर म्हणतात की राम हा प्रत्येक माणसामध्ये आहे. जो मनुष्य दुसऱ्यांची मदत करते त्याच्यामध्ये राम आहे. अहो, कित्येक लोकांच्या अंगामध्ये देव येतात, अंगामध्ये देव येतात, तर त्याचप्रमाणे आपले संत त्यांच्या अंगामध्ये देव का बरं आलेत नाही? आजकालचे लोक मस्त खूप जे ज्या अगरबत्ती अशी खूप छान वास येते ते अगरबत्ती लावतात. कशासाठी लावतात? आजकाल ते फॅशन झाली आहे. आजकालचे लोक देवभक्ती करतात, पंढरपुराला जातात, इथं जातात, तिथं जातात, परंतु त्यांच्या मनामध्ये भक्तीच राहत नाही. पंढरपुराला जाऊन कोणता अर्थ त्यांचा, काय अर्थ आहे? भक्ती त्यांच्या मनामध्ये भक्तीच नाही तर पंढरपुरामध्ये जाऊन काय अर्थ आहे? त्याचप्रमाणे राम म्हणतात, राम हा संत कबीरांचा राम हा प्रत्येक मनुष्यामध्ये आहे. आपण भक्ती हा मंदिरामध्ये जाऊन शोधत असतो, आपण भक्ती हे कोणत्या मूर्तीमध्ये शोधत असतो, परंतु ते भक्ती आपल्या मनामध्ये आहे. जरी आपल्या मनामध्ये जरी भक्ती असली ना तर राम आपोआप आपल्याला दिसतात. आपल्याला जरी आपल्या मनामध्ये भक्ती नसली ना, कोणत्याही मंदिरामध्ये जा, कोणत्याही कोणत्याही देवस्थानाला जा, कुठेही जा, तरी तुम्हाला राम दिसणार नाही, कारण की आपल्या मनामध्ये भक्ती राहतच नाही. संत कबीरांच्या मनामध्ये भक्ती होती म्हणून त्यांना राम दिसत होतं.
संत कबीर म्हणतात की जरी आपण कितीही मनामध्ये राम, तोंडाने राम राम केलं, राम राम केलं, रामाचं नाव आपण जपत राहिलो, जरी कितीही जनावरांची, मुक्या जनावरांची हत्या केली, कितीही आपण अग्नीवरून चाललो तरी आपल्याला देव थोडी ना पावणार आहे. संत कबीर म्हणतात आपल्याला देव पावणार नाही. जरी तुम्ही आपल्या मनामध्ये भक्ती ठेवली ना, जरी आपल्या मनात जरी देव ठेवलं ना, तुम्हाला आपोआप तो देव पावणार. म्हणून संत संत कबीरांचा हा राम मंदिरामध्ये नाही, तर संत कबीरांचा राम हा आपल्या हृदयामध्ये आहे, आपल्या हृदयामध्ये आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द बंद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.